उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट महाविकास आघाडीच्या वतीने सौ सपना भरत मोरे यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी ही सौ सपना भरत मोरे यांनाच दिलेली असून आज सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे सुपूर्द करत दाखल केला आहे.
आज मी स्वतः सपना भरत मोरे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीने. तसेच आमचे महाविकास आघाडीचे सर्व 20 जणांचे उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल केलेले आहे. तर मी एक महिला म्हणून सगळ्यात जास्त जे प्रश्न असतात, अडचणी असतात, त्या महिलांनाच असतात. मग त्यांना मार्केटला यायचं असलं तरी रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, घरात जरी ते रोजचे कामं करणार असेल तर पाण्याचा प्रॉब्लेम असेल, बाहेर जरी आल्या त्या तर त्यांच्या शौचालयाचा प्रॉब्लेम आहे. तर हे सगळे लेडीजचे जे प्रश्न आहेत आणि आपल्या मेन म्हणजे बाजारपेठेचा मुख्य प्रश्न आहे, जे विस्थापित झालेले आहेत त्यांना प्रस्थापित करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. खासदार साहेबांच्या मदतीने खासदार साहेबांना सोबत घेऊन जे जे आपल्या कोपरगावचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी लहान मुलांसाठी बगीचा असेल, वृद्ध व्यक्तींसाठी विरंगुळा केंद्र असेल, तसेच धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी आणि जो कचऱ्याचे जागे जागे ढीग आहे, कचरा, आरोग्याचे जे प्रश्न आहेत, मोकाट जनावर आहेत, हे सगळेच प्रश्न मी नगराध्यक्ष म्हणून तर सोडवणार आहेच, पण माझे जे माझ्यासोबत जे आहे नगरसेवक त्यांना त्यांच्या प्रत्येकाच्या वार्डातले ज्या ज्या समस्या असतील ते सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवल्यानंतर प्रत्येकाला योग्य तो न्याय देण्याचा, म्हणजे माझ्यासोबतच नाही, कोपरगाव शहरातले जेवढे 30 उमेदवार आपले निवडून येतील त्यांच्या सगळ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.